सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील कुपन क्रमांक चौसष्टचं अचूक उत्तर आपण अभ्यासत आहोत. प्रसिद्ध अभिनेत्री मुक्ता बर्वे यांच्या जीवनावर आधारित हा प्रश्न. कुपन क्रमांक चौसष्ट. सतीश आळेकर मुक्ता बर्वे यांचा चित्रपट कोणता? आणि कुपन क्रमांक चौसष्टचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, स्माईल प्लीज. पर्याय क्रमांक दोन स्माईल प्लीजच्या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून अनेक विद्यार्थ्यांना प्रवेशिका प्राप्त झाली नाही. त्यांनी आपल्या वृत्तपत्र विक्रेत्याशी किंवा जवळच्या लोकमत कार्यालयाशी संपर्क केला तर त्यांना त्वरित प्रवेशिका प्राप्त होऊ शकेल. चला तर स्पर्धेत सहभागी होऊया. प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी, मार्गदर्शनासाठी, अपडेटसाठी आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. आपले चॅनल सबस्क्राईब करा. सगळ्यांना या स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.